हाय सर्वांना, कसे आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, इथं छानशी स्वामींची पूजा वगैरे केलेली आहे आणि तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, मी गेले होते तिरुपती बालाजीला, तर तिकडचे पण मी भरपूर व्हिडिओ केलेले आहेत, पण ते तुम्हाला वेळेनुसार मी एडिट करून पाठवत जाईल, मग तुम्ही बघा, कारण आता आपल्याकडे वेळ नाही. आजच चाललेलो आहे आपण तिरुपती बालाजीवरून. आता आंघोळ वगैरे आवरलेली आहे, स्वयंपाक वगैरे आवरला आहे, मुलं शाळेत गेले, चिवत्याचे पेपर चाललेले आहेत आणि आज आमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी पण आहे. आमच्या लग्नाला आज 12 वर्ष पूर्ण झाली, 13वं वर्ष लागलं. 5 फेब्रुवारीला आमचं लग्न झालं होतं. माझ्या आयुष्यातील खूप आनंदाचा दिवस आहे. तर सेलिब्रेशन बघूया करायचं की नाही आणि बाजारला सुद्धा जायचं आहे. आज आहे मंगळवारचा बाजार, तर बाजारला जायचे. मटकेसुद्धा टाकलेले आहे बाप्पूंनी. आणि आता मी चाललेले आहे माझ्या आईकडं बालाजीचा प्रसाद घेऊन. तर चला आता माझ्याबरोबर, मी माझ्या माहेरी चाललेले आहे प्रसाद घेऊन. तर चला प्रसाद द्यायला चालले, तर चला माझ्याबरोबर. इथं झालेलं आहे दाजी तयार. सासरवाडीला जायचं म्हणून कसं काय वाटतंय? लय आनंदात आहे. I I I I लय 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 आनंदात.
नादच नाही का.
हा चला तर निघालोय बाजारला, आता जायचंय त्यांनी गाडी चालली.
चला 12 वाजले.
तर अण्णा आईसाठी घेतलेलं आहे केळी खायला
अण्णाला घेतो केळी,
आहे ना.
अण्णाला केळी.
तर चला आता जायचं आहे आपल्याला, झेंडा लागला ह्या साईडने. तर आता पोचलेला आहे मी आईच्या घरी.
परत म्हणाय जावं काय खायला आणलं.
केळं खाणार माणूस का? ए, मी केळं खाणार माणूस आहे का? केळं.
हा काय
ए, आवाज आवाज खाली घ्यावा थोडा आवाज हाय माहिती जावायला लेकीला.
अरे जावाय लेकर केळं आणलं तर खा. मी मी माणूस काय?
ब्रँड, काय काय ब्रँड आहे हे बघा.
हॅलो, मी माणूस.
ही सासरा आमचा का गुंडाड, लय गुंडाड आहे सासरा बघा.
हॅलो हॅलो,
जावायला उपास आहे, सासरा खातोय मटण.
ऐका ऐका, पण व्यवहार का असतो?
किती गुंडाड आहे सासरा.
सासऱ्याला दुखणं झाल्यावर केळं खायला घालतात.
केळं घेऊन यायचं, केळं खायचं, केळं.
केळं केळं खायला घालतात का?
मग काय आणलं पाहिजे?
आई, बाजार ते विकणारी माणसं मटकी आणि मला केळं आणत्यास.
मग काय मटकी आणू का?
आता मी मटण खाते बघा. बघा बघा, ताट जाऊ तुम्हाला बघा ताट.
नमस्कार मंडळी, बरे आहेत का तुम्ही सर्व?
चला जाऊ द्या, नका दाखवू.
काय मटण.
तर चला चाललोय आता. नवनाथ आहे आमचं तिकडं मळ्यात आहे, रोप उपटतात कांद्याचं, तर त्याने बोलवलं, तर तिकडं जाणार आहे.
पेढं बिडं दिलं नाही बरं का, पार्टी डबल द्यावं लागणार.
मी आले होते बालाजीचा प्रसाद घेऊन. तर ऐका, प्रसाद दिलाय घे तुला. हा मटण खाऊ नको, पण मटण खाऊ नको.
आणि आबाने आपल्याला पेढं दिलं नाही, डबल दंड घ्यायचा. पार्टी कुठे घ्यायची?
तर इकडं कालाबाई आबा आहे.
रॉयल हॉटेलला.
आबा तोंडला पत काय <laughs> नाही लपत.
रॉयल हॉटेलला पार्टी घ्यायची, रॉयल हॉटेलला.
हा आणि आमच्या बरोबर आई पण चाललेली.
होय, पार्टी खाल्ली तर आज खायची नाही तर मग दुसरं नाही भेटणार.
आज नाही, आज नाही, 3
आज नाही
नाही आम्ही
महिने,
म्हणत.
नॉनव्हेज नाही खात, स्वामींचं उपास.
3 महिने नाही आम्हाला.
होय.
चला तू कालाबाई चालली तिकडं तिच्या मळ्यात आणि आता हे चाललेलं आहे, आम्ही चाललो या नवाकडं.
बघू, आमची चुलती पण आहे तिथं आणि इकडं आईचा ऊस आहे. आई, ऊसाला काय रोग झालाय काय?
हं? नाही, आता तरी बरा झाला बाई. ठेवलेला ऊस होता हो की एवढा सोडून गेलता त्यांनी. आता तरी चांगला झाला.
आता जरा बरा झालाय आई अशी म्हणती. आजारी होता थोडा ऊस, आजारी होता.
आजारी होता.
हा,
ऊस पण आजारी पडतो का?
त्याला खत माती घातली, टॉनिक सोडलं, मग सगळं केलं.
तुळशीचं झाड बघा किती छान आले.
आता हे कोमार निघलं त्याला.
कोमारे आता शिकले तर ते कोमारे कधी मोठं व्हायचे.
नाही नाही, हे काय यातलं वाढल्यात ना.
मकाला पाणी दे तिथं बघा, हित्त करती आई बार. मकाई काही एवढी भारी नाही आली, कुठं कुठं चाली, पाणीच नव्हतं त्यावेळेस.
नाही ग, पहिली
आणि इकडची शेतं सगळी कॅनलच्या पाण्यावरती अवलंबून आहेत. आमच्या वडिला तिकडची सगळी शेतं तिकडं तोड चालली ऊसाची.
मका पाहिली म्हणून म्हणलं आता हिचा फोटोच काढून घ्यावा.
हम्म?
पहिली मका ह्याच्या जाग्या होती ना, ती का पाहिली असती तर म्हणजे आई ह्याचा फोटोच काढून.
ती विकली का? आता ही दुसरी लावली वय.
ही दुसरी पेरली बघा तवा.
ही ऊस गेल्या मका काढून नेली वय आई कुणी.
ऊस मी पेरली होती ती मका. पोपट खटक्याला विकली त्याने 8,000ला.
तर बघा इकडं केलेला आहे कांदा, कांदा लावलेला आहे इकडं पण नवानी कांदाच लावलाय. आणि इकडचं रोप उपटायचं चाललंय. तर तिथं स्कूटर आहे, हाय का नाही हो? तर लय डोंगरात राहते ते आमची आई, ते डोंगरातच राहते ते. अशी सगळी दगडी दगडीच आहे तिकडं, सगळी दगडी. बघा एका दुसऱ्या चुलत भवानी इकडं कांद्याचं पाट टाकलेले आहे, म्हणजेच कांदा फेक कांदा केलाय, पण खूप छान आला, हिरवा गार सगळा कांदा दिसतोय. तर लय भारी आहे. तर आता तुम्हाला दाखवा म्हणलं.